सूर्य हा एक तारा आहे. काय आहे?
तारा.
तारा का बरं? तारा कोणाला म्हणायचं आणि ग्रह कोणाला म्हणायचं? तारा, ताराला बघा, तारा हा स्वयंप्रकाशित असतो. ज्याला स्वतःचा प्रकाश असतो त्याला म्हणतात तारा. बघा, सूर्य सकाळी निघाल्याबरोबर प्रकाश येतो आपल्यापर्यंत, उजेड होतो. आणि जेव्हा सूर्य मावळतो तेव्हा काय होतं?
अंधार.
अंधार होतं. म्हणजे कोणाच्या प्रकाशामुळे उजेड होतो?
सूर्य.
कोणाच्या प्रकाशामुळे उजेड होतो? सूर्याच्या. म्हणजे प्रकाश कोणाकडे आहे?
सूर्याकडे.
सूर्याकडे. सूर्य मावळल्यानंतर अंधार होतो. म्हणजे आपल्याकडे स्वतःचा प्रकाश आहे का? आहे का स्वतःचा प्रकाश? नाही आहे. मग कोणाकडे आहे?
सूर्याकडे.
सूर्याकडे आहे. म्हणून सूर्य हा काय आहे? तारा. ज्याच्याकडे स्वतःचा प्रकाश आहे त्याला म्हणतात तारा. काय म्हणतात? तारा. आणि हे जे बाकीचे सर्व आहेत हे आहेत ग्रह. यांच्याकडे स्वतःचा प्रकाश नाही. ग्रहाकडे स्वतःचा प्रकाश असतो का? नाही.